जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आज तळोदा तालुका काँग्रेस कमिटीची आढावा बैठक माळी समाज मंगल कार्यालयात पार पडली. काँग्रेसचे बाळासाहेब नगराळे, काँग्रेस पक्षाचे निरीक्षक प्रकाश सोनवणे, माजी मंत्री ॲडव्होकेट पद्माकर वळवी, राजेंद्र गावित, कार्याध्यक्ष दिलीप नाईक, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुहास नाईक, काँग्रेस कमिटी तालुका अध्यक्ष नाथा पावरा, सुरेश इंद्रजीत, माजी पंचायत समिती सदस्य सोनी पाडवी, रोहिदास पाडवी, दिवाकर पवार, भगवान माळी, माजी पंचायत समिती सदस्य सुमनबाई वळवी, माजी पंचायत समिती सदस्य धर्मेंद्र वळवी आदी यावेळी उपस्थित होते. यावेळी बैठकीची प्रस्तावना कार्याध्यक्ष दिलीप नाईक यांनी केले.
तळोदा तालुक्यातील तळोदा नगर परिषदेची निवडणूक जी आहे ती काँग्रेस पक्ष स्वबळावर आणि पक्षाच्या चिन्हावर लढणार आहोत. विशेषतः महाविकास आघाडीचे काही घटक सोबत आले, खास करून उद्धव सेनेचे किंवा राष्ट्रवादी शरद पवार साहेबांचे, त्यांना सोबत घेऊ, पण समविचारी पक्षांना सोबत घेऊनच काँग्रेस त्या ठिकाणी नगरपालिका लढेल. कोणताही कॉम्प्रोमाइज होणार नाही. असे चर्चा आहे की बुवा आघाडी वगैरे, आम्ही आघाडी करणार नाही, लढू तर आम्ही पंजावरच लढू. हा खास करून शहरासाठी आणि लोकांसाठी आव्हान पण आहे आणि संदेश पण आहे. आणि जिल्ह्यातली निवडणूकसुद्धा आम्ही स्वबळावर लढणार आहोत. ज्या ठिकाणी आम्हाला आमच्या समविचारी पक्षांची लढायची असेल तर पक्ष आदेश देईल त्याप्रमाणे आम्ही या ठिकाणी लढू. पण आम्ही सर्व के सी पाडवी साहेब असतील, या ठिकाणी राजेंद्र गावित साहेब असतील, खासदार साहेब असतील, सुहासदादा असतील, आम्ही जिल्ह्यातले सर्व नेते मंडळी काँग्रेससाठी, कार्यकर्त्यांसाठी लढू. हा खास करून मी कार्यकर्त्यांना संदेश देऊ इच्छितो. बऱ्याच दिवसानंतर मिटिंग झाली. काँग्रेसमध्ये थोडंसं मध्यंतरीच्या दरम्यान थंडा थंडा कारभार होता. तर पाऊस पडला आहे, गरमी आली आहे, लोकांमध्ये उत्साह आहे. शेतकरी म्हणा, युवक म्हणा, महिला म्हणा, आमच्याकडे उमेदवारांची एवढी संख्या आहे. आम्हाला एक एक गटामध्ये पाच पाच उमेदवार आहेत, गणामध्ये दहा दहा उमेदवार आहेत. आता खरं म्हणजे त्यांना सर्वांना एकत्र घेऊन आम्हाला चांगले उमेदवार द्यायचे आहे. जर न नगरपालिकेमध्ये सुद्धा आम्हाला आता चांगले इच्छुक उमेदवार मिळत आहेत. आमचे जुने सहकारी जरा चालले गेले नाराज होऊन, पण नवीन सहकारी मिळत आहेत. समविचारी जे चांगले पक्षाचे लोक आहेत त्यांना सोबत घेऊ आणि पालिकेत सुद्धा निवडणूक लढू. मला तरी वाटतं की जिल्ह्यामध्ये तळोदा शहादाच्या मतदारसंघात तळोदा आणि शहादा दोन्ही महानगरपालिका आम्ही चांगल्या ताकदीने लढू, जिंकू, असा आमचा निर्धार आहे.
ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Nandurbar.